नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलच्या वतीने आपणास नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपणास तर माहीतच आहे की नवीन वर्षाचे न्यू रिझोल्युशनमध्ये आपण व आपले कुटुंबाचे आरोग्य आपण अग्रगण्य ठेवतो. आज आपण एक अशी हेल्दी ओट्स उत्तप्प्याची रेसिपी घेऊन आला आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती आपण आता पाहूया. ही पटकन अशी 10 ते 15 मिनिटात तयार होणारी अशी रेसिपी. 1 कप ओट्स, बारीक चिरलेलं गाजर, 2 चमचे रवा, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, दही, मीठ व बारीक चिरून घेतलेली मिरची आहे. आता आपण जे ओट्स घेतलेले आहेत 1 वाटी, ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया व 2 चमचे आपण बारीक रवा घेतलेला आहे तोही घालून घ्यायचा आहे व छान असं ह्याला वाटून घ्यायचं आहे बारीक. आता आपलं हे वाटून तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, छान अशी आपलं आता ही पावडर तयार झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये मिक्स करून घेऊया. मी आता इथे 2 चमचे दही घेतलेलं आहे. 2 चमचे दही घालून चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे व बारीक चिरलेली मिरची घालून घेऊया व बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. आपण इथं आपल्या आवडीप्रमाणे भाज्यांचा वापर करू शकता. आता आपण किसून घेतलेलं गाजर आहे, गाजर हेल्दी असतं त्याच्यामुळे मी घालून घेत आहे व बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे. आपण इथे पालेभाज्याही घालू शकता. मग इथे मी बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. आपण जे ओट्स बारीक करून घेतलेले आहेत त्याच्यातलं मी 1 वाटी पीठ घेतलेलं आहे ते घालून घेऊया व आपण आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे कोरडं सुरुवातीला, कारण आपल्या ह्या भाज्या थोड्या ओलसर आहेत कट केलेल्या, त्याच्यामुळे आपलं लागेल तसं पाणी घालायचं आहे. सुरुवातीलाच पाणी घालायचं नाही, नाहीतर आपलं हे बॅटर पातळ होऊ शकतं. मी आता ज्या मापाने पीठ घेतलं होतं त्याच मापाने 1 बाउल पाणी घेतलेलं आहे व लागेल तसं थोडं थोडं घालून मी व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. बघू शकता छान आता हे आपले मिक्स होत आहे. मी आता शिल्लक राहिलेलंही पाणी घालून घेत आहे व याला व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. याला जास्त वेळ भिजवण्याची काहीही गरज नाही, तुम्ही पटकन करायला घेतलात तरी चालतं. खूप हेल्दी अशी ही रेसिपी आहे, अगदी कमी वेळात तयार होते झटपट. आपण ह्याच्यामध्ये सोड्याचा किंवा इनोचाही वापर केलेला नाही आहे. आपली ही हेल्दी अशी रेसिपी आहे, वेट लॉससाठीही तुम्ही खाऊ शकता. मी आता याला 5 ते 10 मिनटं ठेवून घेतलेलं आहे बाजूला. तोपर्यंत आता आपलं पॅन गरम झालेलं आहे, तेल लावून घेऊया व 1 पळी बॅटर आपण पॅनवरती घालून घ्यायचं आहे. अलगद हाताने याला पसरवायचं आहे. ह्याला जास्तही पातळ करायचं नाही पीठ, नाहीतर आपलं ते पीठ चिटकू शकतं तव्याला. आपण याच्यामध्ये भरपूर प्रमाणात भाज्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते उचलणारही नाही, म्हणून आपण एकदम थोडंसं जरा घट्टच ठेवायचं आहे. मी आता तेल घालून घेतलेलं आहे व झाकण ठेवून घेत आहे मी, जेणेकरून आपला छान असा उत्तप्पा दोन्ही बाजूने भाजला जाईल. बघू शकता तर आपलं हे परतलं जात आहे, इझिली हा परततो, चिटकतसुद्धा नाही पॅनला. तर आपण पलटवून घेऊया. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. बघू शकता कलर किती फार सुरेख आलेला आहे, अगदी टेस्टलाही छानच लागतो आणि कमीत कमी वेळामध्ये तयार होणारी अशी ही आपली हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही टिफिनलाही घेऊन जाऊ शकता.
दिवसभर हा छान असा मऊ लुसलुशीत राहतो, अजिबात कडक किंवा वातड होत नाही, कारण आपण याच्यामध्ये दह्याचा वापर केलेला आहे व भाज्या आहेत भरपूर प्रमाणात. तुम्ही हे असंचही खाऊ शकता किंवा टोमॅटो केचप किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. मी आता पॅनला पुन्हा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे व पळीने थोडंसं बॅटर घालून व्यवस्थित असं पसरवून घेत आहे. अगदी अलगद हाताने याला पसरवायचं, नाहीतर ते बॅटर निघून येऊ शकतं पळीबरोबर, कारण हे आपण भाज्या भरपूर प्रमाणात घातलेल्या आहेत, त्याच्यामुळं ते व्यवस्थित पटकन निघतं ते. मी आता थोडंसं चमच्याच्या साहाय्याने तेल घालून घेतलेलं आहे व पुन्हा 2 मिनिटांसाठी मी याला झाकून घेत आहे, जेणेकरून आपला छान असा उत्तप्पा तयार होईल. तर आपलं हे छान असं तयार झालेलं आहे, बघू शकता. मी आता पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं पलटवून घेत आहे. अगदी अलगद हा परतला जातो, काहीही आपल्याला त्रास होत नाही परतवायला किंवा चिटकले किंवा काही नाही. आणि पटकन म्हणजे कमीत कमी वेळात तयार होते, जास्त काही लागत नाही, घरच्या साहित्यामध्ये तयार होतं. आणि आपण हल्लीच्या जगात तर धावपळीमध्ये हेल्दी रेसिपीज खायला आपल्याला म्हणजे तेच तेच ओट्स खाऊन कंटाळा आलेला असतो. ओट्सचा उपमा किंवा बाकीचे जे पदार्थ स्मूदी वगैरे खातो आपण, त्याच्यापेक्षा हे खूप छान लागतं. इवन आपण टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकता ऑफिसला किंवा बाहेर कुठे जायचं असेल तरी. तर मी पुन्हा एकदा ह्याच्यावरती तेल घालून घेत आहे व झाकण ठेवून घेते. बघू शकता आता आपला हा छान असा उत्तप्पा झालेला आहे तयार. आता मी ह्यालाही पलटवून घेत आहे. झाकण ठेवायचं म्हणजे दोन्ही बाजूने छान असा भाजला जातो आणि आपण हे छोटे छोटेच करायचे म्हणजे उचलायलाही आपल्याला बरं पडतं पलटवायला. बघू शकता 3 छान असे पटकन किती तयार झाले आपले. आता मी हे टोमॅटो केचप बरोबर सर्व करत आहे. जर आपल्याला टोमॅटो केचप आवडत नसेल तर आपण दह्याबरोबर, पुदिनाच्या चटणीबरोबर किंवा असंही खाऊ शकता आपण, फार टेस्टी लागतो आणि मेन म्हणजे खूप हेल्दी अशी ही रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा व रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.